जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या प्रचंड आहे. सध्या ऊसाची तोडणी सुरू आहे. ऊसाची तोडणी सुरू असताना बिबट्याची पिल्लं ऊसामध्ये सापडत आहेत. दोन दिवसापूर्वी बोरी या परिसरामध्ये तीन बिबट्याची आढळ पिल्लं आढळली. आता या ठिकाणी सुद्धा बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी आढळलेलं आहे. हे ऊसाच्या प्लॉटमध्ये आढळलेलं पिल्लू वन खात्याने त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे. आपण त्याला हात लावून पाहू.
आता हात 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 नका लावू.
अच्छा, हात लावायला परवानगी नाही असं वन खातं म्हणतंय, पण लेबरने याच्यात ठेवलं कसं?
हात नाही. हांडूल हांडूलच घालून मग त्या त्याच्यात ठेवलं.
म्हणजे लेबरने हातच लावलं नव्हता?
नाही नाही, लेबरने हात नव्हता लावला. आम्ही येतपर्यंत हात नव्हता लावला.
अच्छा, हात लावलं नव्हता. बरं, काय उपाययोजना करणार आहे?
आता हे संध्याकाळी परत अं, मातीपाशी सोडावं लागणार.
इथंच सोडणार आणि इथं पुन्हा लेबरने वर हल्ला केला मग?
हा, इथं सोडावं लागणार. नाही, जर हे पिल्लू नाही सोडलं तर ते अटॅक करण्याचा चान्सेस खूप राहतात.
बरोबर आहे, पण तुम्ही ती पर्याय व्यवस्था केली पाहिजे.
हां
पुन्हा ऊस तोडायचा कसा?
हां. नाही, आता आम्ही आहे ना तिथं सध्या उभं.
मग तुम्ही ऊस तोडू लागणार का मग?
नाही, उचलून नाही, तिथं उभं राहणार सध्या.
अहो दादा, प्रश्न असा आहे, तुम्ही ते पिल्लू सोडणार, परत बिबट्याची मादी येणार, त्याला घेऊन जाणार, पुन्हा लोकांमध्ये भीती निर्माण होणार नाही का?
हां हां. हं. घेऊन जाणार. हां, ते होणार, पण जर हे पिल्लू तिच्यापाशी नाही गेलं तर ज्या- जास्त उद्रेक होऊ शकतो आधीचा.
मग त्याला पकडा, पिंजरा लावा ना मग.
हा, पण सोडू नका संध्याकाळी उजून.
हा, वे वे पिंजरा लावणार ना संध्याकाळी. नाही सोडणार नाही.
पिल्लू सोडू नका. लोकांचं काय म्हणणं आहे का?
मग जसं लो लोक म्हणते.
कोण इकडे वन अधिकारी?
हां, विशाल गुंड म्हणून. विशाल गुंड.
गुंड कुठं आहे ते गुंड?
ते सध्या बाहेर आहेत आता.
बाहेर कुठं?
काय माहीत नाही, फोन आला होता.
हो, तुमची काय मागणी, काय तुम्ही काय सांगाल?
हो, तो तो गेलेले आहेत.
इथं रानमाळ बिबटे आहे. आता हे म्हणतायत हे पिल्लू जे आहे ते छोटं आहे, किती दिवसाचं असेल?
हां, तीन चार दिवसाचं पिल्लू आहे.
तीन चार दिवसाचं पिल्लू आहे. डोळे नाही उघडले ना?
डोळे नाही उघडले.
किती पिल्लं असतील अंदाजे?
तिथं बोलतात दोन पिल्ले आहेत.
दोन पिल्ले.
त्यांना दोन दिसले.
मग दुसरं पिल्लू मादी घेऊन गेली असेल का काय?
पिल्लू ते नाही, ते आतमध्ये गेलेले. ते स्वतः आत गेले.
अच्छा, आतमध्ये गेलंय. आता लहान पिल्लू आहे, त्याचा जीव पण महत्त्वाचा आहे, पण जर ते पुन्हा इथं सोडलं तर ऊस तोडता येणार नाही, लोकांना हल्ला होऊ शकतो. तुमची काय मागणी?
आमची एवढीच मान्य आहे का हे पिल्लू त्यांनी इथं सोडण्याच्या ऐवजी त्यांनी पिंजरा आणि बंद बंदोबस्त त्यांनी करावा,
बंदोबस्त करावा.
बंदोबस्त करावा काय जेणेकरून इथं आल्या स्थानिक माणसांना त्रास नाही व्हावा म्हणून. आता हे दोन पिल्ले एका तीन आहे याची अजून खात्री नाही. एक पिल्लू गावले, अजून दोन पिल्ले शिल्लक आहे आणि त्यातून ऊस तोडीवाले ते थांबल्या तोडायला आणि तरी यांचं काय साहेब लोक अजून पिंजरा नाही, अजून त्यांचे संरक्षण नाही, बघाय नाही कोणी, काय नाही अजून.
तुमच्या हाताला हँड ग्लोव्ज आहे, जरा पिल्लू बाहेर काढता.
हा, चालेल.
आपण पाहतोय अगदी महिन्याभराचं पिल्लू आहे, खूप बारीक बछडा आहे. त्याचे त्याचे डोळे पण उघडलेले
ते बॉम्बला ते अजून बघा,
त्याचा आवाज आवाज रेकॉर्ड करा ना.
नाही.
आवाज रेकॉर्ड करा,
आपण पाहतोय या ठिकाणी बिबट्याचं लहान पिल्लू आहे.
आवाज सुद्धा काढते ते.
सध्या तालुक्यामध्ये म्हणजे जुन्नर, आंबेगाव, शिरूर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या वारेमाप आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्या दिसतो, बिबट्याचा कुठे ना कुठे हल्ला होतो. आपल्यासमोर ही सगळी गर्दी आपण पाहतोय. लोकांच्या मनामध्ये खूप भीती आहे. इथं ऊसतोडणी मजूर आहेत, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. नेमकं त्यांनी पिल्लू कधी पाहिलं, कशा प्रकारे ते आता काळजी घेणार आहेत, किंवा ऊसतोडणी चालू ठेवणार का ऊसतोडणी बंद करणार?
इकडे इकडे आतमध्ये उसापाशी.
ही लोकं नव्हती का?
हा, हे होती पण ते झाले ना सांगताय.
तर आपण यांच्याशी बोलूया. ताई, काय तुम्ही पाहिलं पिल्लू?
इकडे
हा, पाहिले ना.
कोणाच्या सरीमध्ये होतं?
शेवटली सरी मध्ये आहे ते बांधाकड.
मग आता काय तोड बंद केली?
हा, तोड बंद.
आता तिथे तर काही लोक आहेत तिथे,
हा, नाही तोडून राहिले ना ते बाकी.
भीती वाटत नाही का?
हा, कसाला भीती वाटणार आता पोट पोटासाठी.
असे पिल्लं शोधतात. काय तुमची काय मागणी?
आमची मागणी हीच आहे. आता वाघीण चवताळल्या, रात्री अपरात्री जर हल्ला केला, इथं लहान मुलगी राहते, कुटुंब राहतं, इकडं लोक राहत आहेत, इकडं लोक राहत आहेत, जर त्या वाघिणीने काय हल्ला केला तर याला जबाबदार कोण? म्हणजे प्रशासनाने याच्यावर तुरंत कारवाई करून त्याला बड्यांचा आहे.
कोणाचा प्लॉट आहे हा?
सुखदेव अं, बाबुराव बडे.
सुखदेव बाबूराव बडे
किती वाजता पिल्लू आढळलं?
आता काहीतरी साधारणतः दोन दोन अडीच वाजता.
दोन अडीच वाजता. काय ताई भीती वाटत नाही का मग?
कसाला भीती वाटणार आता, पोटासाठी येणार मग आता कसाला भीती वाटणार.
आता पोटासाठी काम केलं पाहिजे हे लोक सांगतायत. शेतकरी बांधव इथं सांगतायत की जर या ठिकाणी पुन्हा ते पिल्लू सोडलं तर वाघीण चवतळू शकते, आजूबाजूच्या लोकांना हल्ल्याची भीती आहे. दुसरी गोष्ट, जर पिल्लू नाही सोडलं तर पुन्हा लोकांमध्ये भीती निश्चित असणार आहे. जुन्नर, शिरूर तालुका आणि आंबेगाव तालुक्यामध्ये प्रामुख्याने जुन्नर आणि शिरूर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. बिबट्यांचे हल्ले वारंवार होत आहेत. कुठे ना कुठे दररोज बिबट्याचं दर्शन होतं, त्याचबरोबर बिबट्याचे हल्ले होत आहेत. लोकांमध्ये खूप भीतीचं वातावरण आहे. आपण इथं पाठीमागं पाहतोय ऊस तोडणी सुरू आहे. बिबट्याचं पिल्लू जरी आढळलं असलं तरी वन खात्याचे मजूर म्हणजे सॉरी साखर कारखान्याचे मजूर या ठिकाणी ऊसाची तोडणी करतायत.
कामगार.
धोका होऊ शकतो. आपण सुद्धा पुढे जाणं जास्त घाईचं आणि धोक्याचं होईल. या ठिकाणची परिस्थिती पाहता ही सगळी मंडळी ऊसाची तोडणी करतायत, परंतु याच ठिकाणी जर बिबट्याचं पिल्लू आढळले तर ती वाघीण चवताळू शकते.
हा हो, आता अर्धा तासापूर्वी हे काय इथं नगदवाडीमध्ये
अगदी पंधरा दिवसाचं किंवा महिन्याचं पिल्लू असेल, धोका निश्चित आहे.
मारुती मंदिरा शेजारी.
साखर कारखान्यांनी वन विभागाने काळजी घ्यायला हवं.
हा, मारुतीचं मंदिर.
भाऊ, तू काय सांगशील, काय करायला पाहिजे?
याचा बंदोबस्त केला पाहिजे वाघांचा. इथं रात्री अपरात्री सगळेच फिरत असतात.
आता इथे मगाशी ते वन खात्याचे कर्मचारी म्हणाले पकडलेला बछडा आम्ही संध्याकाळी इथं पुन्हा सोडणार, काय सोडून द्यायला हवा किंवा तुम्ही काय सांगाल?
नाही, सगळीच पिल्लं शोधून आणि वाघ पण नाही झाला पाहिजे.
त्यांनी केलं पण संध्याकाळीपर्यंत तातडीनं, संध्याकाळीपर्यंत तातडीनं त्यांनी नियोजन करून पिंजरा हलवून सर्व संरक्षण पाहिजे. इथं इथं शेजारी शेतकरी आहे, उद्या काय झालं याला जबाबदार कोण आहे?
महिन्याभरापूर्वी आमच्या शेडमध्ये ती वाघीण घुसली होती कुत्र्याचा पाठलाग करीत, आणि घरी गडी माणूस कुणीच नव्हतं.
कोणाचा प्लॉट आहे इथं? प्लॉटचे मालक कोण आहेत?
सुखदेव बाबूराव बडे
ते कुठे आहेत?
ते वारले, ते त्यांची मुलं पुण्याला असतात.
इथे कोणच नाही का?
पुण्याला असते.
मग अर्ध्याने केलं का?
नाही मग
नाही नाही, ते तेच करतात, पण आता ऊस तोड
आता हे जे लोक आहेत, ही लोक कोण आहेत?
ऊस तोडवेल साहेब आहे, कारखान्याचे साहेब आलेले,
ऊस तोड आहे.
वन खात्याचं कोण नाही?
वन खात्यात आहे ना, ते खात्यात आहे ना ते
आहेत ना, आहे ना कुतळ आहेत, कुतळ
कोण आहे वन खात्याचं? जरा बोलवा बरं. आणि कारखान्याचं कोण आहे?
कारखाने जाधव साहेब आहे.
जाधव साहेब. ओ जाधव,
जाधव विघ्नहर कारखान्याचे लोक ऊसतोडणी मजूर ऊसतोडणी करतायत. हा सगळा स्टाफ त्या ठिकाणी आहे. आणि बिबट्याची मादी सुद्धा म्हणजे बछडा एक पंधरा वीस दिवसात त्याच ठिकाणी आढळला. अजून एक बछडा होता तो आतमध्ये गेला असं त्यांचं म्हणणं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये ही दुसरी घटना आहे की या ठिकाणी बिबट्याचा बछडा ऊसाच्या प्लॉटमध्ये आढळलेला आहे. ऊसतोडणी मजुरांमध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण, भीतीचं वातावरण आहे.
काय होणार माहिती का, एक बछडा धरलाय ना, ती वाघीण संध्याकाळी पिसाळणार.
परंतु शेवटी पोटासाठी या लोकांना काम करावं लागतं. आता एक बछडा बाहेर सापडलाय, तो संध्याकाळी सोडतील नाही सोडतील माहीत नाही, परंतु एक निश्चित आहे लोकांना भीती मोठ्या प्रमाणात आहे.
हॅलो, नाही एक सापडलं तुम्ही या ना, का नाही येते?
ऊसतोडणी मजूर सुद्धा घाबरत आहेत.
या या वाणी साहेब आले तिथे या.
त्याचबरोबर इथल्या आजूबाजूचे शेतकरी आहेत यांना सुद्धा खूप भीती वाटते. इथं आपल्यासोबत विघ्नहर कारखान्याचे कर्मचारी आहेत, तर काय तुम्ही सांगाल? आता इथं पिल्लू आढळलंय, तुम्ही काय व्यवस्था केली आणि मजुरांची कशी काळजी घेणार?
आता वन अ, कर्मचारी बोलून घेतले, त्यांनी एक पिल्लू पकडलेलं आहे आणि दुसऱ्या पिल्लाचा शोध घेतात ते आतमध्ये.
तर शोध घेतायत तुमचे लोक, ऊस तोडतायत, त्यांना भीती वाटत नाही का?
भीती वाटते ना त्यांना.
बळ बळजबरीने त्यांना गावासाठी
ते आता ते स्वतः उभे राहिलेत, आम्ही पण उभे राहिलो आणि ते तोडून घेतोय ते.
भीती वाटत नाही?
भीती वाटतेच ना साहेब.
इथं आपले वन विभागाचे कर्मचारी आहेत, त्यांनी नेमकी काय व्यवस्था केली? ही लोक जीव धोक्यात घालून ऊसाची तोडणी करतात, काय तुम्ही काय सांगाल? आता जी तोडणी चालू आहे तिथे एक बिबट्याचा बछडा आढळला, अजून एक कुठं आतमध्ये सरीमध्ये गेला. आता लोक ऊसाची तोडणी करतात, मातीचा हल्ला होऊ शकतो.
नाही, पिल्ल एक भेटलेलं आहे, अजून एक शोध चालू आहे.
हा
ऊस तोडत आहे ते आतमध्ये गेलेलं आहे.
ठीक आहे, समजा ते अजून मागे गेलं असलं
हां हां.
नाही टाक जामच फाट्या पण त्यांनी घ्या ना साहेब.
किंवा मादी घेऊन गेली असली, ती मादी चवताळू शकते, काय कशी काळजी घेणार?
हो, अटॅक करू शकते त्याच्यामुळे. ते आता पिल्लांचे घेतल्याशिवाय काही
हा असं नवीन जामच फाट्या पैसे या
आता
तोड नाही चालत.
म्हणजे.
ही लोक ऊस तोडणी करतायत, त्यांच्या जीवाची भीती नाही,
जीवाची भीती आहेच ना.
तर तुमचं आव्हान काय त्यांना?
बारीकच आहे
काय काळजी घ्या आता, बाकी काय सांगणार.
आता तुम्ही जो बछडा पकडलाय तो पुन्हा सोडून देणार?
आपल्या घरापुढे.
रात्री सोडावंच लागेल इथेच.
इथे इथे जर सोडला तर पुन्हा लेबर ऊसाची तोडणी करणार का?
हां.
आजूबाजूला भीती निर्माण होणार?
नाही, काय होईल ते रात्री आत जर सोडलं तर मादी घेऊन गेले तर ते जागा शिफ्ट करेल.
नाही नाही मग तुम्ही इथे तिला पकडायला पिंजरा का लावत नाही?
ती पिंजऱ्यात जाणारच नाही शेट.
लावला होता मागं त्यांनी, पण ती गेलीच नाही तिथं.
पिंजरा लावला होता, दोन तीन वेळा पिंजरा लावली होती एवढे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे हे पिल्लू संध्याकाळी मोकळं सोडून देणार.
आईच्या आदिवासा सोडावंच लागेल.
बरं, त्या मादीच ते पिल्लू घेऊन गेलं, तुम्ही कसं व्हेरीफाय करणार?
म्हणजे कशासाठी?
इथं पिल्लू आपण ते सोडलं, ती मादीच त्याला घेऊन गेली का दुसऱ्या प्राण्याने खाल्लं?
आपण ट्रॅप ट्रॅप नाही, ट्रॅप कॅमेरा लावणार लावणार.
ट्रॅप कॅमेरा लावणार. आपण पाहतोय सध्या बिबट्यांची संख्या प्रचंड झालेली आहे, लोकांचा उद्रेक मोठा आहे, दररोज कुठे ना कुठे अशा प्रकारचे हल्ले होत आहेत. या ठिकाणी जे बिबट्याचा बछडा आढळलेला आहे, लोकांचं म्हणणं आहे अजून एक तिथं बछडा आहे आणि त्याला शोधण्यासाठी पुन्हा आता लेबर ऊस तोड करतायत.
आले आले.
हा बछडा इथंच पुन्हा सोडून दिला जाणार, कदाचित मादी त्याला घेऊन जाईल, परंतु ऊस तोडणी मजुरांना पण धोका आहे आणि हे शेतकरी आहेत यांना सुद्धा धोका आहे. वन विभागाने तो बछडा जर त्याला दूध पाजलं किंवा मादीला पकडायला पिंजरा लावला, काही उपाययोजना होऊ शकते. अर्थात वन खातं म्हणणार ते लहान पिल्लू आहे, ते त्याला जीवदान द्यायला हवं, मादी घेऊन जाईल, जे काही सिस्टमनी असेल ते असेल, परंतु एक नक्की आहे बिबट्यांची संख्या वारेमाप आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा हल्ला होतोय. ऊस तोडणी मजूर आपला जीव मुठीत धरून ऊसाची तोडणी करतायत. पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना हे काम करावं लागतं, दुसरा पर्याय नाही. वन खातं, साखर कारखाने अशा प्रकारे ऊसाची तोडणी करताना वास्तविक ड्रोन कॅमेऱ्याने त्या ऊसामध्ये बिबटे आहे का, पिल्लं आहेत का, त्याची पाहणी करून मगच तोडणी करायला परवानगी द्यायला हवी. अन्यथा एखाद्या मजुराचा त्याच्यामध्ये जीव गेला तर याला जबाबदार कोण, याबाबतची काळजी कोण घेणार? आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊलीजी खंडागळे आहेत. माऊलीजी, या ठिकाणी दोन बछडे होते, त्यातला एक पकडलाय, आता दुसरा म्हणे ऊसात गेलाय. ही लोक शोधतायत, पण धोका निश्चित आहे. जे बारकं बछडं पकडलंय ते म्हणले संध्याकाळी परत सोडून देणार.
नाही, चुकीचं आहे ते. त्यांनी ते बछडं छोडता कामा नये. ते ते बोलले ते चुकीचं आहे मला वाटतं. ते काय करायला पाहिजे त्यांनी आता की ते बछडे एका ठिकाणी ते ठेवणार, त्याला ट्रॅपर कॅमेरा लावावा लागणार आणि मग ती जी मादी असेल त्या बछड्याला शोधित रात्रीची येईल आणि मग तिला ट्रॅप करून किंवा तिला अ, पिंजऱ्यात घेऊन इथून घेऊन गेलं पाहिजे. नाहीतर मग या लोकांच्यासाठी खूप मोठा धोका आहे तो.
धोका आहे. हा,
असं एक पिल्लू बाहेर आहे, एक ते आपल्याजवळ आहे, तर ती शंभर टक्के ती आई आहे, त्याच्या शोधामध्ये ती रात्री केव्हाही नाही येणार. आता पब्लिक आहे म्हणून ती येणार नाही, ती देखील आजूबाजूला कुठेतरी थांबलेली असेल. मी अधिकाऱ्यांशी प्रदीप चव्हाण साहेबांशी बोललो, ते पुण्याला आहेत, परंतु त्यांनी गुंड कोण आहेत
कोण गुंड आलेच नाही इथं, कोण गुंड आले नाही इकडे,
ते गुंड त्यांचे वन विभागाचे कोण अ, कांबळे साहेब चार्ज घ्यायला आले, ते ओतूरला आहेत. आपल्या इकडचेच आमचे कुतळ म्हणून कोणीतरी त्या टीममधले आहेत ते.
हा आहे
हां, नाही नाही त्यांना पूर्ण माहीत नसेल.
तेच म्हणतात सोडून देणार आहे.
ते साहेबांचे साहेबांचं मार्गदर्शन घेतील. त्यांना जे ट्रेनिंग, ऐका ऐका दोन मिनटं,
हा, ते म्हणले ना सोडून देणार ना.
थांबा थांबा थांबा, नाही नाही सोडायचं.
तसं होणार नाही, तसं होणार नाही. साहेबांचं ते मार्गदर्शन घेतील, साहेबांचं मार्गदर्शन घेऊन ते करतील.
तेरा पैसे वय.
मग मला वाटतं ते सोडणं घातक ठरेल. त्याचं कारण ते जर सोडून दिलं तर ती मादी त्याच्या शोधात इथं येईल आणि समजा ते जर मेलं, सोडून देऊनही जर ते मेलं,
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही इथं कॅमेरा लावणार, बकेटमध्ये ठेवणार आणि मादी घेऊन जाणार, पण मादी पुन्हा इथे शेतामध्ये प्रॉब्लेम करणार.
हां हो ते बरोबर, तसंच सिस्टम ऐका ना, म्हणून आमचं काय म्हणणं आहे, आता मी साहेबांशी बोललोय, ते हे पण पाठवणार आहेत, काय पिंजरा, पिंजरा देखील पाठवणार आहेत आणि ती मादी पकडली कशी जाईल याच्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत.
कॅम पिंजरा. आता पकडलेले बिबटे कुठे सोडतात हे सगळ्यांना माहिती आहे. आता सांगितलं जातं का पकडलेले बिबटे आम्ही सोडणार नाही, काय वस्तुस्थिती?
नाही नाही, पकडलेले बिबटे सोडणार नाही. आता हे सी सी एफ साहेबांनी मान्य केलेलं आहे. आज मला वाटतं राज्याचे उपमुख्यमंत्री तिकडे पिंपरखेडला आले. आपण सगळ्यांनी हीच मागणी केली की प्रत्येक पकडलेला बिबट्या हा कुठंतरी शिफ्ट केला जावा. रेस्क्यू सेंटरमध्ये जागा कमी आहे, पण आता प्रश्न आहे की सरकारने परवा गणेश नाईक साहेब वनमंत्री यांनी बैठक घेतली आणि त्याच्यातून पकडलेला प्रत्येक बिबट्या हा रेस्क्यू सेंटरला ठेवला जाईल आणि वनताराला त्यांनी इन्क्वायरी किंवा त्यांच्याकडे प्रस्ताव दिलेला आहे. वनतारा जे गुजरातमध्ये आहे तिथं वनतारामध्ये इकडचे बिबटे सोडले जाणार आहे, अशी परिस्थिती.
आता बिबट्यांची संख्या दोन हजारापेक्षा जास्त आहे फक्त जुन्नर तालुक्यामध्येच, असं जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी सभागृहात सांगितलेलं आहे.
शंभर
आता जर हे पाचशे, शंभर, दोनशे जरी गुजरातला पाठवले तर बिबट्यांची संख्या परत शिल्लक राहतेच.
बघा, हे मागच्या दहा पंधरा वर्षातलं वीस पाप आहे. प्रशासनाने लोकप्रतिनिधींनी की काही काम केलं नाही. ज्या वेळेला ते पाच पंचवीस त्याची संख्या असेल त्याच वेळेला जर याच्यावरती नियोजन केलं असतं तर त्यांची संख्या घटली असती.
नियोजन केलं पाहिजे.
आता ते मल्टिप्लाय होत आहेत, म्हणजे शंभरचे दोनशे, दोनशेचे चारशे, चारशेचे आठशे, साधारणतः एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून आपल्याकडे बिबट वाढत चालला आहे. आणि त्यावेळेला प्रशासनाचं हे अपयश मी पाप का म्हणालो की त्याच वेळेला याच्यावरती उपाययोजना होणं गरजेचं होतं, पण दुर्दैवाने तशा प्रकारची उपाययोजना झाली नाही. रात्री आपण पाहिलं असेल कोपरगावमध्ये चार वर्षाच्या बाळाला खाल्लं, अहिल्यानगर कोपरगावमध्ये झालं, अहिल्यानगर जिल्हा येतो पण ते कोपरगावच्या परिसरामध्ये झाले.
अहिल्यानगर, हा कोपरगाव, बरोबर,
लोकांनी रात्री बारा वाजे बारा वाजता तो रस्ता रोको केला होता. हे सतत घडत राहते. आता बिबट्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे, नवीन जी वेन झालेली आहे मादी बिबट, आता ऊसाचं क्षेत्र आपलं ऊसतोड सुरू आहे आणि मग त्यांचं घर मोडल्यासारखं होतं आणि ते बाहेर येत आहेत. तो त्रास वाढणार आहे, वाढला आहे आणि याच्यावरती तातडीनं दोन तीन गोष्टी आहेत ज्या आपण सगळ्यांनी, म्हणजे तुम्ही आम्हीच नाही सगळ्यांनी ती मागणी केली की यांची संख्या घटण्यासाठी त्यांचं स्टरलायझेशन म्हणजे नियोजन, त्याला काय म्हणतो आपण कुटुंब नियोजन, म्हणजे ते मादी बिबट त्या नर बिबटाच्या शस्त्रक्रिया करणे, त्याच्यानंतर नसबंदी करणे, त्याच्यानंतर पकडलेले पिंजऱ्यात आलेले बिबटे रेस्क्यू सेंटरमध्ये घेऊन जाणे.
कुटुंब नियोजन, नसबंदी.
आता तिथली मर्यादा आपल्याला माहिती आहे की साधारणतः पन्नास चौपन्न बिबटे. नवीन रेस्क्यू सेंटरचं आपलं काम होतं आहे सत्तर ऐंशीचं, पण त्याला वेळ लागणार आहे. आता सरकारने स्वतः डुडी साहेब परवा आले होते, आम्ही होतो त्यावेळेला, त्यांनी सांगितलं की नव्यानं आम्ही दोनशे पिंजरे परत देतोय. आपल्या विभागामध्ये फक्त दोनशे आणि बाराच पिंजरे उपलब्ध आहेत जुन्नर वन विभागामध्ये, म्हणजे जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर. दोनशे बारा पिंजऱ्यामध्ये काहीच होणार नाही. आजची गरज अशी की प्रत्येक गावामध्ये तुम्हाला पाच दहा पिंजरे ठेवावे लागतील.
समजा आज कुतळमाळ्याकडून इकडून फोन आला, थोड्या वेळाने कदाचित खाली गावाकडून फोन येईल, वडगावातून फोन येईल. मग तो तो जो पिंजरा आहे तो हेडक्वार्टरवरून आणण्यापेक्षा प्रत्येक गावातच त्यांना पिंजरे ठेवावे लागणार. आता इथं नगदवाडीलाच आमचं रेस्क्यू सेंटर, मला वाटतं तिथं एक केंद्र उभं केलं आहे की मुलं फुलवडे फाट्याला तिथं ते काम ते सगळं व्यवस्था बघतात. पण आता पिंजऱ्यांची अधिकची गरज आहे. बिबटे जे पकडले जातील ते अजिबात सोडता कामा नये, ते कुठं न्यायचे त्यांनी न्यावेत. आणि नवी एक मागणी आम्ही अशी केली, आता इथेच आपल्या शेजारी लागेल तिथे लागेल तेवढी नारायणगडाच्या पायथ्याला वन विभागाची जमीन आहे, त्याला कंपाऊंड करावं तात्पुरत्या स्वरूपात का होईना. लोकांच्या जीव गेल्यानंतर किंवा पशुधन आमचं गमावल्यानंतर कोट्यवधी रुपयाचा निधी तुम्ही मदत म्हणून देता, त्या निधीची कोणाला गरज नाही असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही माणसं जाऊन त्यांना निधी दे मदत करणं हे चुकीचं आहे. आमचं म्हणणं हे शे पाचशे एकरचं जिथं फॉरेस्टची लँड आहे, फॉरेस्टची जमीन आहे, त्याला कंपाऊंड टाका, त्याच्यामध्ये बिबटे सोडा, त्यांना खायची व्यवस्था करा, हे पैसे तिकडे लावा ना. ही तातडीची उपाययोजना आम्ही त्या दिवशी सी सी एफ ठाकरे साहेबांबरोबरही बोललो आहे, त्यांनी ते तत्वता मान्यताही केलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपल्या परिसरामध्ये पाच सहा ठिकाणी त्यांनी असे सेंटर देखील शोधलेत आणि लवकर त्याला मंजुरी घेऊन काम सुरू होईल अशा प्रकारची ती तात्पुरती व्यवस्था आहे. पण आता या सगळ्यामध्ये वाईट अवस्था ही आहे की शेतकऱ्यांना शेतात काम करणं खूप अवघड झालं. त्या पिंपरखेडच्या परिसरात अजूनही शाळा सुरू झाल्या नाही. काल देखील तिथं दुसऱ्या एका वस्तीमध्ये बिबट्याने दर्शन दिले. ही अवस्था अत्यंत वाईट आहे. त्यामुळं तातडीनं ज्या उपाययोजना आहेत, आता गोळ्या घालणं अमकं तमकं हे काय आपलं काम नाही किंवा गोळ्या बिबट्या समोर येणार आहे मला गोळ्या घालणार घाला म्हणणार आहे असंही नाही. जे बिबट्या अधिकचे पकडले जावेत ही आमची मागणी आहे. प्रत्येक गावामध्ये चार दोन पिंजरे ठेवावेत आणि जे बिबटे पिंजऱ्यात येतील तो एकही बिबट्या सोडला जाऊ नये. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं, मी स्वतः त्या दिवशी ठाकरे साहेबांकडे मागणी केली की जो बिबट्या पकडला जाईल त्याला चिप बसवावी किंवा त्याच्या गळ्यामध्ये ज्याला आपण जी पी एस म्हणतो तो बिबट्या कुठं जातोय आणि शेतकऱ्यांना तुम्हाला उद्या सांगता आलं पाहिजे. आता आमच्या कुतळमाळ्यात समजा एखादा बिबट्या पकडला तर तो कुठे आहे तुम्हाला तो दाखवता आला पाहिजे. म्हणजे आता तुम्हाला लोकांची फसवणूक करता येणार नाही, फॉरेस्टवाल्यांना फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना लोकांची फसवणूक करता येणार नाही, कारण लोकही खूप हुशार झाले. लोकांकडे नवीन टेक्नॉलॉजी लोकांनाही माहिती आहे. तुम्ही बिबट्या आता परवा तुम्ही पाहिलं असेल की लोकांनी स्वतः व्हिडिओ दाखवला, बिबट्या सोडत असतानाचा व्हिडिओ एका शेतकऱ्यांनी.
पण वन खातं म्हणतोय तो सोडलेला बिबट्याचा व्हिडिओ महाराष्ट्रातला नाहीच आहे.
मी म्हणतो बाहेरचाही कुठला असेल असं गृहीत धरा थोडा वेळ. आता मला सांगा महाराष्ट्रातला नाही कुठे गेलते आपले लोक तेवढा व्हिडिओ काढायला कुठं बाहेर गेलते का एम पीमध्ये? ही वेडेपणा आहे हा, हे चुकीचं आहे.
सोशल मीडियावरून कुठून तरी आला असेल असं म्हणणं.
मी म्हणतो तसंही धरा ना, तसंही धरा.
मग सोडलाच का?
मग तुम्ही आता माझं म्हणणं वन विभागाला हे, तुम्ही आतापर्यंत रेकॉर्ड दाखवा की तुम्ही जुन्नर तालुक्यात किंवा जुन्नर वन विभागात
हा.
नाही, त्यांचं म्हणणं आहे आम्ही पकडलेले बिबटे सोडतोच, परंतु तो व्हायरल झालेला व्हिडिओ जो आहे तो आपल्या इकडचा नाही.
किती बिबटे. मी काय म्हणतो ऐका ना साहेब, माझं म्हणणं काय आहे, माझं म्हणणं उलटं आहे. तुम्ही बिबट्या सोडता हे तर मान्य आहे. स्वतः गणेश नाईक साहेब जे वनमंत्री आहेत ते त्या दिवशी मोबाईलवरती बोलत असताना त्यांनी कबुली दिली खासदारांशी बोलत असताना की तुमचे बिबटे आमच्याकडे सोडले जातात. ज्या अर्थी वनमंत्री स्वतः महाराष्ट्र राज्याचे कबुली देत आहेत की बिबटे सोडले जात आहेत, म्हणजे स्पष्ट आहे की हा बिबट्या, बरं समजा असं गृहीत धरा की तुम्ही सोडत नाही, तुमच्याकडे रेस्क्यू सेंटरमध्ये जागा किती आहे, मग उरलेले बिबटे तुम्ही काय केलेत हे सांगितलं पाहिजे ना.
शिल्लक कुठे?
पकडले किती आणि ठेवले कुठे मग?
हो, हा रेकॉर्ड त्यांच्याकडे आहेच ना, पकडले
हा.
दुसरा एक मुद्दा, साखर कारखाने सुरू झाले आहेत, ह्या लोकांना पोटाची खळगी भरण्यासाठी ऊस तोडावाच लागतो.
किती.
साखर कारखान्यांनी काय करायला हवं का जेणेकरून ह्या ऊस मजुरांची काळजी घेतली जाईल?
बघा, आता साखर कारखान्यांनी खरं तर त्या दिवशी काही टेक्निकल बाबींवरती चर्चा झाली. जिथं हे साखर कारखान्याचे मजूर आपल्या कोप्या करून राहतात त्यांच्या आजूबाजूला लाईट असणं गरजेचं आहे, एक भाग. दुसरी गोष्ट की शौचाला जाताना बघा, आपण कितीही बोललो तरी त्यांना बाहेर कुठेतरी शौचाला जावं लागतं, उघड्यावर जावं लागते आणि शौचाला तिथं काय कमोडचं संडास नाही, त्यांना खाली बसावं लागतं.
उघड्यावरच
आणि बिबट्या आपल्याला माहिती आहे की बसलेल्या सावजाला तो लवकर हेरतो. म्हणजे माणूस जरी असला, माणूस बसला, आमची भगिनी खुरपीत असेल, लहान बाळं खेळत असतील तर त्यांना उचलतो. या कामी कारखान्याने काही प्रयत्न करणं शंभर टक्के गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वन विभागाने देखील अशा प्रकारचे जे काही त्यांचे कॅम्प आहेत तिथं शोधून अनायडर किंवा आता नवीन एक त्यांनी इन्स्ट्रुमेंट आणलं आहे जे हत्तीचा आवाज काढतं, अस्वलाचा आवाज काढतं आणि बिबट्या त्याच्याजवळ येत नाही. दुसरे एक खासदार त्या दिवशी म्हणाले की काहीतरी एक औषध केमिकल आलेलं आहे की त्याचा वास, म्हणजे त्याच्यात बिबट्याची लघवी असते ना, अजून काहीतरी वाघाची लघवी ती जर लावली त्या कपड्याला आणि ते बाजूला ठेवलं तर बिबट्या तिथे येत नाही.
वाघाची लघवी असते ती जर लावली तर.
असे जे काही नवीन नवीन संशोधन आहेत, जे प्रयोग आहेत ते केले पाहिजे, जेणेकरून ह्या बिचाऱ्यांचं जीव वाचेल, म्हणजे जीव जाणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. समजा ह्या लोकांच्यावर जे अटॅक झाला आणि ही लोकं जर गेली तर ऊस तोडणार कोण हो? म्हणजे परत शेतकऱ्याचंच नुकसान आहे. म्हणजे ऊसाने झोडपलं आणि पावसाने झोडपलं आणि राजाने मारलं तर जायचं कुठं? त्याच्यामुळं शेतकऱ्यांची काळजी आता कारखान्याने घेतली पाहिजे, वन विभागाने घेतली पाहिजे, दोघांनी संयुक्त कार्यक्रम राबवला पाहिजे. कारखान्याला काय शक्य आहे ते कारखान्याने करावं आणि वन विभागाला काय शक्य आहे ते वन विभागाने करावं.
अशी एक चर्चा पुढे येते का ज्या प्लॉटची तोडणी करायची आहे तो प्लॉट जर ड्रोनच्या साहाय्याने चेक केला, आतमध्ये बिबट्या आहे किंवा कसे, तर थोडंसं सेफ राहता येईल.
बरोबर आहे, शंभर टक्के थर्मल ड्रोन जो आहे, थर्मल ड्रोनच्या माध्यमातून त्याचं जर मॅपिंग केलं, तिथं थर्मल ड्रोनच्या माध्यमातून सर्वेक्षण केलं, जर बिबट तिथं असेल तर तो त्याचा ट्रेस होतो आणि मग जर समजा असेल तर त्याला बाबा फटाके वाजवणे किंवा त्याला हुसकून लावणे हा जर प्रयोग राबवला तर शंभर टक्के सेफ राहील ते मजुरांच्या हिशोबाने. आज हे पण बिचारे सगळे जीवमुठीत धरून काम करतायत, शेवटी ती पण माणसं आहेत, त्यांच्या जीवाची काळजी आपणच घ्यावी लागणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वन विभागाने केल्या पाहिजेत. आजच मला वाटतं आपल्याकडं ओतूर परिक्षेत्राला आर एफ ओ नव्हते, आज मला वाटतं कांबळे म्हणून कुणीतरी नवीन आर एफ ओ आलेत आणि ते आज चार्ज घेत आहेत, शैलेश कांबळे कुणीतरी आहेत तर ते चार्ज घेत आहेत.
शैलेश कांबळे.
या सगळ्या मंडळींनी डोळ्यात तेल घालून काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
शैलेश कांबळे, तुमची सुरुवात बिबट्याच्या अशा म्हणजे बिबट्याचा बछडा सापडून झालेले आहे.
खरं तर साहेबांनी साहेबांनी आता शैलेश कांबळे साहेबांनी ऑफिसमध्ये चार्ज ऑफिसमध्ये जाऊन चार्ज घेण्यापेक्षा त्यांनी इथे येऊन चार्ज घ्यायला पाहिजे, त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे. प्रदीप चव्हाण साहेब आज त्यांची तब्येत बरी नाही म्हणून ते तिथे नाही, ते पुण्याला गेलेत दवाखान्यात. शैलेश कांबळे साहेबांनी इथे येणं गरजेचं होतं. माझ्याकडे त्यांचा नंबर नाही, मी त्या गुंडांना सांगितलं, गुंड म्हणून जे फॉरेस्ट गार्ड आहे त्यांना सांगितलं की साहेबांना घेऊन या, त्यांना कळू द्या इथं काय काम करायचं आहे. पहिल्याच दिवशी त्यांचं स्वागत कसं होतं हे त्यांना कळलं की मग उद्यापासून काय काम करायचं हे त्यांच्या लक्षात येईल.
बिबट्याची समस्या गंभीर आहे. ऊसतोडणी मजुरांचा जीव धोक्यात आहे. आजूबाजूचे शेतकऱ्यांचा सुद्धा आक्रोश मोठा आहे. साखर कारखाने, वन विभाग, शासनाने गांभीर्याने उपाययोजना करायला हवी. आता या ठिकाणी जो बिबट्याचा बछडा सापडलेला आहे तो एक वन खात्याच्या ताब्यात आहे, दुसरा उच ऊसाच्या सरीमध्ये आहे. आता जो पकडलेला बछडा त्या ठिकाणी कशा प्रकारे सोडला जातोय का त्याच्या मादीला पकडण्यासाठी इथे काही पिंजरा लावला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही कांबळे साहेबांना घेऊन या ना इकडे.
आणि प्रामुख्याने जर वेळीच उपाययोजना केली नाही तर जत्रे ज जनतेचा उद्रेक कधीही वाढू शकतो आणि वाढलेला जनतेचा उद्रेक वन खात्याला रोखणं अवघड आहे.
तुम्ही म्हणाले की ते आलेत म्हणून तुम्ही तिकडं आहात, काय तुम्ही इथं राहायला पाहिजे, उलट साहेबांना इथं बोलवलं पाहिजे.
सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, भोरवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.